नमस्कार मित्रांनो, माझं नाव Aadya Ashwini Ajay Darekar. माझ्या नावाचा अर्थ आहे प्रथम. शिवाय पार्वती देवीचं नाव तर आहेच. मला माझ्या नावासोबत आई व बाबांचे नाव लिहायला व सांगायला खूप आवडते, कारण ते मला खूप आवडतात. माझ्या कुटुंबातली माझी आई, जी माझ्या होमस्कूलमध्ये ती मला खूप मदत करते, माझ्या तब्येतीची काळजी घेते आणि दिवसभर माझ्यासोबत असते. माझे बाबा जे कामानिमित्त बाहेरच असतात, पण जेव्हा ते घरी असतात तेव्हा आम्ही खूप मजा मस्ती करतो. हो, माझ्या कुटुंबात माझे मोठे बाबा आणि मोठा आई सुद्धा आहेत. ते मला खूप लाड करतात, मला गिफ्ट देतात, मला खाऊ देतात आणि माझ्यावरती खूप प्रेम करतात. आणि माझ्या कुटुंबात एक दादा आहे, माझा दादा, त्याला सोनू दादा असं म्हणतात. तो मला चिडवतो तरी पण मला तो आवडतो. सर्वात मोठी माझी आई आजी, ती तर मस्तच आहे. असे आमचे गोड कुटुंब आहे. मला डान्स करायला आणि मित्रमैत्रिणींसोबत खेळायला खूप आवडतं. मी शाळेत नाही जात तरी Versatile हीच माझी शाळा आहे. तिकडचे सर्व ताई दादा मला खूप काही शिकवतात. मी जिम्नॅस्टिक्सला जाते. तिथे काही दिवसांपूर्वी मी शिक्षिका झाले होते. मला शिकून खूप मोठं व्हायचं आहे. मला लोकांची मदत करायची आहे आणि माझ्या कुटुंबाला आनंदी ठेवायचं आहे. धन्यवाद.